दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpsen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
जय शिवसंग्राम संघटनेचे आंदोलन यशस्वी, शिवस्मारकाच्या उभारणीसाठी महत्त्वपूर्ण पाऊल. आझाद मैदान येथे शिवस्मारकाच्या उभारणीसाठी आयोजित करण्यात आलेले जागर गोंधळ शिवस्मारकाचे आंदोलन यशस्वी झाले आहे. तमाम शिवभक्तांनी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी आझाद मैदानात मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या अस्मितेचा आणि आस्थेचा आवाज बुलंद केला. आंदोलनाच्या माध्यमातून महायुती सरकारचे लक्ष वेधण्यात आले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या आंदोलनाची दखल घेतली. जय शिवसंग्राम संघटनेचे शिष्टमंडळ लवकरच मुख्यमंत्री यांना भेटून निवेदन सादर करणार आहे. या निवेदनात शिवस्मारकाच्या उभारणीसाठी व प्रकल्पाच्या गतीसाठी आणि पूर्णत्वासाठी आवश्यक त्या निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली.
तुळजापूरच्या भवानी आईला.
पहिला मी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला. हो, पहिला मी गण गाईला आग गाईला तुळजापूरच्या भवानी आईला.
हो, दुसरे नमन माझे खंडेरायाला, खंडेरायाच्या म्हाळसा बानूला.
खंडेरायाच्या म्हाळसा बानूला, खंडेरायाच्या म्हाळसा बानूला.
दुसरे.
ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क 9021849525, 8108416150, 7588365872. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
आज आम्ही इथे आझाद मैदानावर जे जमलो आहोत, सगळे आपले मावळे जमले आहेत, सगळ्या महिला जमल्या आहेत, ते याच्यासाठी जमले आहेत की शिवस्मारक याची जी मुहूर्तमेढ रोवली होती 10 वर्षापूर्वी आपल्या सरकारने, आणि ती मुहूर्तमेढ या 10 वर्षानंतर कुठेच नंतर त्याचा काहीच गाजावाजा झालेला नाही आहे, ते लोकांपर्यंत आलंही नाही, आपल्या छत्रपती महाराजांच्या स्मारकाबद्दल काही बोललंही गेलं नाही. त्याचं स्मरण करून देण्यासाठी आज इथे सगळेजण जय शिवसंग्रामचे मावळे आणि रणरागिणी सगळ्या महिला इथे जमलेल्या आहेत. तर त्यांच्या वतीने आणि सगळ्यांच्या वतीने मी सरकारला एक निवेदन देते, अनुरोध करते आणि नम्र विनंती करते की तुम्ही या स्मारकाबद्दल कधी, या स्मारकाचं कधी पुन्हा एकदा सुरुवात करणार आहात, पुन्हा एकदा मुहूर्तमेढ करायची का आणि ती कधी सुरुवात होणार आहात? कारण छत्रपती शिवाजी महाराज हे जना मनात तरुणांमध्ये सगळ्यांचा एक आदर्श आहे, प्रत्येक घराघरामध्ये आहे आणि प्रत्येकाचे स्मारक उभारले जात आहेत. आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक कधी उभारलं जाणार आहे? आणि त्यासाठी जसे आमचे आता मुंबई अध्यक्ष सरचिटणीस जे म्हणाले की त्यामुळे आपल्या देशामध्ये पर्यटन स्थळ पण वाढणार आहे, लोकांना काम मिळणार आहे आणि लोकांना एक भारतामध्ये येऊन एक छत्रपती शिवाजी महाराजांची पूर्ण इतिहास, छत्रपती शिवाजी महाराजांनी आज आमच्यासाठी जे करून ठेवलं, आज आम्ही ताट मानेने उभे आहोत, ते त्यांच्यासाठीच आहोत आणि त्याच्यासाठी ही स्मरणिका त्यांना स्मरण करून देण्यासाठी आज आपण इथे जमलो आहोत.
जय.
जय शिवसंग्राम संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रामहरी मेटे, प्रदेश सरचिटणीस तथा मुख्य प्रवक्ते दीपक दत्ताराम कदम, संपर्क प्रमुख महाराष्ट्र आकाश जाधव, मुंबई प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिरशेकर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्षा प्रवीणा सावंत, सरचिटणीस मुंबई प्रदेश राजेश कदम, महिला अध्यक्ष मुंबई प्रदेश अमिता कदम, चित्रपट सांस्कृतिक आघाडी महाराष्ट्र अध्यक्ष सचिन गायकवाड, महाराष्ट्र चित्रपट सांस्कृतिक आघाडी कार्याध्यक्ष राजेंद्र सावंत यांच्या उपस्थितीत झालेल्या या आंदोलनामुळे शिवस्मारकाच्या उभारणीच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले गेले आहे. शिवभक्तांनी दाखवलेल्या एकजुटीमुळे आणि या आंदोलनाच्या यशस्वीतेमुळे शिवस्मारकाच्या उभारणीसाठी आणखी एक नवी दिशा मिळाली आहे. स्वर्गीय विनायकराव मेटे साहेबांच्या स्वप्नाची पूर्तता करण्यासाठी हा मोठा टप्पा गाठला गेला आहे.
सुरुवात झाली होती त्या प्रकल्पाला, ती कुठेतरी खंडित झाली आणि महायुती सरकारला स्मरण करून देण्यासाठी हा फक्त जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे की आमच्या महाराजांचं शिवस्मारक हे लवकरात लवकर आपण या प्रकल्पाला सुरुवात करावी, जेणेकरून सर्व शिवभक्तांच्या इच्छा आणि स्वर्गीय विनायकराव मेटे साहेबांच्या इच्छा पूर्ण होतील.
नेमकी अडचण काय आहे शिवस्मारक होण्यामध्ये एवढी दिरंगाई होते?
ते आपण सरकारला विचारूया, त्यासाठीच कार्यक्रम घेतला आहे.
कार्यक्रम एवढा लेट का घेताय तुम्ही? एवढी वर्ष जर हा कार्यक्रम म्हणजे महाराजांचा पुतळा उभारण्याचा जो अवधी घेतला जातो आहे, तर तुम्ही एवढ्या उशिराने का हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे?
बघा कसं आहे, 2016 नंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली, प्रकल्पाला सुरुवात झाली. युती सरकार गेल्यानंतर महाविकास आघाडी सरकार आलं. त्या दरम्यान स्वर्गीय विनायकराव मेटे साहेब वारंवार महाविकास आघाडीला पत्रव्यवहार म्हणा, भेटून म्हणा, सांगत होते की बाबा शिवस्मारकचा जो प्रकल्प बंद आहे तो लवकरात लवकर सुरू करा. पण दुर्दैवाने सरकारने ऐकलं नाही आणि साहेबांना राजीनामा द्यावा लागला. आता आमचं सरकार आहे, महायुती सरकार आहे. आमच्या महायुती सरकारला स्मरण करून देण्यासाठी हा आम्ही प्रारंभ केलेला आहे.
साधारणतः काय बजेट असणार आहे या स्मारकासाठी?
ते सरकार तुम्हाला सांगू शकेल.
तुम्ही काय त्या संदर्भामध्ये काय?
आम्ही फक्त शिवभक्त म्हणून, आम्ही फक्त शिवभक्त म्हणून सरकारला स्मरण करून देतोय, जो रखडलेला प्रकल्प आहे तो लवकरात लवकर सुरू करावा. टेक्निकल काही गोष्टी असतील त्या सरकार त्यांच्या वतीने करतील.
सर, सरकारने आपली दखल घेतली नाही तर पुढचं पाऊल काय असणार?
सरकारने जर दखल घेतली नाही तर आम्ही 8 ते 10 दिवस सरकारला देतोय ह्या गोष्टीसाठी की आमच्या मागण्या पाहाव्यात, बघाव्यात आणि त्याच्यावरती अंमलबजावणी करावी. जर 8 ते 10 दिवसात सरकारने आमच्या शिष्टमंडळाला बोलवलं नाही, शिवस्मारकाबद्दल विचार केला नाही, तर 10 दिवसानंतर आम्ही मुंबई पत्रकार संघामध्ये पुन्हा एकदा तुमच्यासमोर त्याची उत्तरं देऊ.
मी तुम्हाला एकदम छोट्या छोट्या भाषेत सांगितलं. मी एकदम गावठी माणूस आहे, मला जास्त इंग्रजी बोलता येत नाही. नाही नाही, म्हणजे गावठी म्हणजे गावाचा माणूस आहे बा, म्हणजे मला तर काही भाषण करता येत नाही.
जे आलं तोंडा आतापर्यंत विना नोंदणी भरतीचे व्यवसाय करत होते. मला मुंबई हायकोर्ट आणि औरंगाबाद सरकार ही वेळानुसार, बरोबर? मग ते तुम्ही बारगळ बारगळ म्हणून महाराष्ट्र सरकारने हा कायदा करावा. त्या कायद्यात
Ganesh Talekar, No.1 Nirdhar news, Mumbai.